अरे या किशोर भडव्याचं करायचं काय? अरे नीम का पत्ता कडवा है, किशोर साला भडवा.
सरन्यायाधीशांवरील हल्ल्याचा बोपोडीत निषेध. भारताचे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई साहेब यांच्यावरील न्यायालयाच्या परिसरात राकेश तिवारी या वकिलाने हल्ला केला. या घटनेचा झालेल्या भ्याड हल्ल्याचा बोपोडी औंधरोड चिखलवाडी परिसरातील मंच, समिती, संघटना, पक्ष यांच्या वतीने राकेश यांच्या प्रतिमेस जोडे मारून जाहीर निषेध करण्यात आला. जनहित जागृती मंच, धम्मक्रांती महोत्सव समिती, विविध पक्ष, संघटना आणि नागरिकांच्या वतीने बोपोडी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सिग्नल चौकात घडलेल्या घटनेचा जाहीर निषेध करण्यात आला.
सुप्रीम कोर्टाचे भूषण गवई साहेब यांच्यावर राकेश किशोर जे जे राकेश किशोर यांनी जो गवई साहेबावर भ्याड हल्ला केलेला आहे, अशा बांडगुळाचा मी तमाम बोपोडीकरांच्या वतीने, जनजागृती विचार मंचाच्या वतीने, वापस धम्मक्रांती चिखलवाडी औंध रोड तमाम बोपोडीकरांच्या वतीने आम्ही जाहीर निषेध मानतो. अशा बांडगुळाला, ज्या या बांडगुळाला लाज वाटली पाहिजे, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलं त्या संविधानामुळे आज आपण कोर्टात लढतोय, त्यांच्यामुळे कपडे घालतोय, त्यांच्यामुळे खातोय. अशा माणसांना लाज वाटली पाहिजे की बाबासाहेबांच्या महापुरुषांवर जे काही केलेलं होतं ते फक्त गवई साहेबांवर निषेध हे करू हल्ला नसून तर भा- संविधानावर हल्ला केलेला असं आम्हाला वाटतंय. त्यासाठी आम्ही तमाम बोपोडीकरांच्या जनजागृती विचारांच्या वतीने अशा बांडगुळाचा जाहीर निषेध मानतो. अशा आणि माननीय मुख्यमंत्री आणि फडणवीस साहेबांना सांगतोय की अशा बांडगुळाला कुठेही नाही, त्यांना तर फाशीची सजा दिलीच पाहिजे.
जनहित जागृती मंच, धर्मक्रांती संघटना, भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचं सर्वोच्च पद म्हणजे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश हे भारतातील पंतप्रधानाच्या पेक्षाही अधिकारानं जास्त असलेलं पद आहे आणि ते पद आज आमचे सन्माननीय भूषण गवई हे भूषवित आहेत. मग अशा व्यक्ती म्हणजे जो देशाचा कणा आहे, तो देशाचा आधार आहे, जो देशाच्या कायद्याचा संरक्षक आहे, जो संविधानाचा संरक्षक आहे आणि जो तुमच्या आमच्या सर्वांना मिळालेल्या संविधानाचा अधिकाराचा रक्षक आहे, या रक्षकाला वर कोणी जर हल्ला करत असेल तो हल्ला एका व्यक्तीवर नसून एका घाणेरड्या विचारसरणीने विधानावर केलेला हल्ला आहे, तुमच्या हक्कावर केलेला हल्ला आहे, तुमच्या अस्मितेवर केलेला हल्ला आहे आणि म्हणून या हल्ल्याची गांभीर्याने दखल घ्यायला पाहिजे.
जनजागृती विचार मंच, त्याचप्रमाणे धम्मक्रांती महोत्सव समिती आणि सर्व पक्षाच्या वतीनं या ठिकाणी या ठिकाणी किशोर तिवारी याचा जाहीर निषेध करण्यासाठी आपण सर्वजण जमा झालेलो आहोत. वास्तविक पाहता ही गोष्ट फार निंदनीय आहे की जे वासू गवई यांचे चिरंजीव आहेत भूषण गवई सर यांच्यावर असा भ्याड हल्ला होणं म्हणजे हा फक्त त्यांच्यावर हल्ला नसून आंबेडकरी चळवळीतील समाजावर हल्ला आहे. आपण फक्त संविधान संविधान बोंबलतो, परंतु संविधान फक्त बाबासाहेब आंबेडकरांची चळवळच चालवते, बाकी कुठला माणसाला चालवत नाही. आणि म्हणून अशा पद्धतीने त्या संविधानावर हल्ला करणं म्हणजे समाजावर हल्ला आहे. आणि यासाठी मला आज अभिमान वाटतो बोपोडीकरांचा की पुण्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये एक बोपोडीतीलच सर्व संघटना असतील की त्यांनी सर्वांनी मिळून या ठिकाणी हा जाहीर निषेध केलेला आहे.
आज बोपोडीतील जनहित जागृती मंच, धम्मक्रांती विचार मंच आणि बोपोडीतील विविध आंबेडकरी चळवळीतील संघटना, सर्वपक्षीय संघटना या बोपोडीकरांच्या वतीने राकेश किशोर तिवारी याचा जाहीर निषेध करण्यार्थ ही सभा बोलवली होती. आणि मी विनोद रणपिसे, सरचिटणीस, पुणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटी, संस्थापक अध्यक्ष, गोदावरी सोशल फाउंडेशनच्या वतीने हा तीव्र निषेध व्यक्त करतो. आणि आज देशाचे सरन्यायाधीश सुप्रीमो भूषण गवई सर यांच्यावर जो मनुवादी विचारांनी भ्याड हल्ला केला तो भूषण गवई सरांवर नाहीये, तर तो संविधानावर हल्ला केलेला आहे. आणि संविधान हे सांगते स्वतःचं विधान मांडण्याचं मत देते. आणि खऱ्या अर्थाने या मनुवाद्यांना दलित समाजातील एक व्यक्ती एवढ्या उच्च स्थानावर बसलेला हे त्यांना पचत नाहीये.
आपल्या देशामध्ये दोन प्रकार घडलेले आहेत आता सध्या तरी. एक ग्वालियरच्या बाबासाहेब आंबेडकरांचं स्टॅच्यू आणि दुसरं भूषण गवई हल्ला. आता हा हल्ला म्हणजे एका व्यक्तीवर हा हल्ला नव्हता, तर हा संविधानावर हल्ला होता. आणि संविधानावर हल्ला होणं म्हणजे देशद्रोहाचं कृत्य होतं. आणि देशद्रोह कृत्याला आपल्याकडे काय सजा आहे आणि काय शिक्षा आहे आपल्याला माहिती आहे. पण जाणून बुजून मनुवादी बीजेपी सरकारने त्या व्यक्तीवरती गुन्हा दाखल आत्ता केलेला नाहीये.
हा आमचा माणूस हा दलित समाजातला आहे आणि या लोकांच्या पोटात दुखतंय. त्या एक दलित समाज आपला माणूस आपल्यावर बसून आपल्यावरती हुकूम गाजवतं आणि त्याच्या पुढे आपला खाली वाकून बिलाड म्हणावं लागतं. या देशामध्ये जातीवाद प्रचंड प्रमाणात वाढलेला आहे आणि प्रामुख्याने दलित आणि मुस्लिमांना या देशामध्ये लक्ष्य केले जात आहे. आणि एवढा मोठा हल्ला होऊन या देशाचा गृहमंत्री तडीपार याने शहाने एक शब्द आतापर्यंत उच्चारलेला नाही, कारण की हे एक जात सगळे जातीवादी, मोदीपासून तर शहापासून तर फडणवीस पर्यंत सगळे एक नंबरचे जातीवादी लोक आहेत.
साठी या देशामध्ये आज खरं तर आता आपली ही जनता सुरक्षित नाही. जशी जशी सरन्यायाधीशांवर ज्यावेळी हल्ला होतो म्हणजे हा भारताचा नागरिक सुद्धा आज असुरक्षित आहे. त्यासाठी त्याच ठिकाणी या ठिकाणी निषेध सभा घेतलेली आहे. त्या निषेध सभेसाठी सर्व जमलेल्या बंधू भगिनींनो.
हा जो तिवारी नावाचा माणूस आहे किशोर, तर त्याचा या ठिकाणी भ्याड हल्ला हा अतिशय निंदनीय आहे. तर त्याला अतिशय क्रूरपणे असं त्याच्यावर शिक्षा व्हावी, त्याचं वकिली पद त्याला गेलं पाहिजे, त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे.
या प्रसंगी आंदोलनाचे आयोजक विजय जगताप, महाराष्ट्राचे लोकप्रिय गायक राहुलजी शिंदे, ज्येष्ठ विधितज्ञ काँग्रेसचे प्रवक्ते ॲडव्होकेट रमेश पवळे, माजी नगरसेवक ॲडव्होकेट नंदलाल धिवार, काँग्रेस पुणे उपाध्यक्ष राजेंद्र भुतडा, पुणे सरचिटणीस विनोदभाऊ रणपिसे, बोपोडी ब्लॉक अध्यक्ष विशाल जाधव, धम्म भगिनी वैशाली गायकवाड, संजना जगताप, संगीता गीते, शमा चव्हाण, ज्येष्ठ नेत्या कमलबाई गायकवाड, ज्योतिताई परदेशी, सुंदरताई ओव्हाळ, मनीषा ओव्हाळ, दिलशाद अत्तार, राजन कांबळे, अनिल कांबळे, महेंद्र येरलू, विनोद सोनवणे, सेल्वराज अँथोनी, विजय ढोणे, अजित there, Ganesh Lal Begi, उत्तम गायकवाड, प्रास्ताविक विजय जाधव, सूत्रसंचालन इंद्रजित भालेराव आणि आभार विजय जगताप यांनी मानले.
अरे या भडव्याचं करायचं काय? अरे बोल मेरी बहिणा, अरे मेरे भैया, अरे एक किशोर पर, अरे एक किशोर पर, अरे बोल मेरे भैया, अरे डरता है क्या? अरे बोल मेरे भैया, अरे जोर से बोल.